गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला तिवसा विधानसभा मतदारसंघात कमळ फुलले. भाजपाचे राजेश भाऊ वानखेडे यांनी नव्याण्णव हजार सहाशे चौसष्ट मते घेत विजय प्राप्त केला आहे. काँग्रेसच्या यशोमतीताई ठाकूर यांना ब्याण्णव हजार सत्तेचाळीस मते मिळाली असून त्यांचा सात हजार सहाशे सतरा मतांनी पराभव झाला आहे. राजेश भाऊ वानखेडे यांच्या विजयाने आता तिवसा मतदारसंघात भाजपाची एंट्री केली आहे. वंचितचे उमेदवार मिलिंद तायडे यांना सहा हजार सातशे छत्तीस मते मिळाली. यावेळी तिवसा शहरात भाजप कार्यकर्त्यांनी विजयाची मिरवणूक काढून एकच जल्लोष केला. तिवसा तहसील कार्यालयातील नवीन इमारतीमध्ये सकाळी आठ वाजतापासून मतमोजणी प्रक्रिया पार पडली. एकूणच तेवीस मतमोजणीच्या फेऱ्यामधून राजेशभाऊ वानखेडे यांची यांनी सर्वच फेरीमध्ये मतांची आघाडी कायम ठेवली. यावेळी मतदारसंघात दोन लाख एक हजार चारशे बारा मतांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. टपाल मतदानातून एकूण सतराशे एकोणसाठ पैकी काँग्रेसला नऊशे बावीस तर भाजपाला पाचशे पासष्ट आणि वंचितला सव्वीस मते मिळाली. पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत राजेशभाऊ वानखेडे हे आघाडीवर होते. दरम्यान जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघाचे निकाल हे दोन वाजेपर्यंत स्पष्ट झाले, परंतु तिवसा निवडणूक प्रशासनाच्या कासवगतीमुळे उशिरापर्यंत मतमोजणी झाली. त्यामुळे पत्रकारांना आकडेवारी मिळवण्यासाठी चांगलीच धावपळ करावी लागली. या दरम्यान पत्रकारासाठी मीडिया कक्ष हा पेंडालच्या बाहेर उभारण्यात आल्याने या ठिकाणी चांगलीच पत्रकारांची गैरसोय करण्यात आली होती. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
काँग्रेसच्या जाचाला कंटाळले होते. यशोमती ठाकूर यांची रंगबाजी, त्यांची घराणेशाही या सर्व याला या मतदारसंघातली जनता कंटाळलेली होती, म्हणून या सर्व जनतेचा विजय आहे.
महाराष्ट्रात
लाडकी बहीणचा फरक आहे, पण भारत दे- देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांनी केलेल्या कामाचं जास्त महत्त्व आहे.
संघासाठी.
मतदारसंघाला नंदनवन करायचं आहे, त्या तरुणांसाठी काहीतरी करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे.
ओके.